आणि ही आहे आपली आजची राईड स्कॉर्पिओ. म्हणजे मी तुम्हाला अशा गोष्टी सांगू पण शकत नाही की त्यांनी मला अशा अशा गोष्टी सांगितल्या. All right, hey what's up guys, if you don't know, this is Suraj Patil आणि स्वागत आहे तुमचं परत माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तो आत्ता आम्ही आहोत पुणे Nashik हायवेला, कारण की आम्ही चाललो आहोत Sangamner ला आणि आपला ऋषी पवार फुल थ्री सिक्स्टी फिरत आहे. आत्ता आपली कॉफी झाली रेडी, पटकन कॉफी पिऊयात आणि आम्ही निघणार आहोत Sangamner ला. Sangamner ला का? माझ्या मित्राचा Podcast शूट आहे, तर तिकडे स्वामींचा आम्ही Podcast शूट करणार आहोत आणि स्वामींसोबत माझे पर्सनली मला तिकडे जाऊन त्यांच्यासोबत एक प्रश्न उत्तरांचं सेशन करायचं आहे. <laughs> तर मला एक प्रश्न उत्तरांचं त्यांच्यासोबत एक छोटंसं सेशन सुद्धा करायचं आहे, म्हणून आम्ही चाललो आहे Sangamner ला. माझ्यासोबत आहे ऋषी जंगम, जर तुम्ही ह्याला ओळखला असेल तर हा आहे ऋषी जंगम. माझा फर्स्ट एव्हर Vlog, जो पहिला Vlog होता तर ह्याच्यासोबत होता. हा आहे ऋषी, मोठा यूट्यूबर आहे. आणि नवी काय करतोय काय माहिती, नवी तिकडं गेलाय. आणि रुपेश दादा आहेत आपल्यासोबत. एक छोटासा हॉल्ट घेतलाय आणि आता आम्ही मागवल्यात कॉफी. हमने मंगाई है अभी कॉफी, हम सब मिलके अभी कॉफी पीने वाले. ये देखो. आणि ही आहे आपली आजची राईड स्कॉर्पिओ. ही एकदम सेक्सी वाटते गाईज, एकदा तुम्ही बघू शकताय, ब्लॅक कलरची स्कॉर्पिओ आहे ना. नवी उधर से चल के आ रहा है. नवी ये लो, this is for you bro.
Thank you bro.
Guys, चहा पाणी सगळं झालंय, आता नॉनस्टॉप डायरेक्ट Sangamner.
हे मेकअप बिकअप साठी हा एंट्रन्स, आतमध्ये जायचं रोड,
एन्जॉय करा ब्लॉगला.
गॅलरी,
आमच्या ऋषी जंगमने एवढं प्रचंड ज्ञान दिलंय ना मित्रांनो.
छातड शिरला डायरेक्ट.
ज्ञान दे चल.
हा लव्ह मॅरेज. हा
शहाणे लोक इतिहास वाचतात आणि येडे लोक इतिहास घडवतात.
ऋषिकेश, ते प्रेम
बोल ना भाऊ. हम्म.
या गोष्टीसाठी एक ज्ञान देशील का, म्हणजे या प्रेम या वाक्यावरती?
प्रसंग.
हा, प्रेम म्हणजे पैसा. तू पैसा कमाव, प्रेम ऑटोमॅटिक येऊन जाईल तुला.
Yes, got it got it भाई.
गाईज, तुम्ही पैशांवरती प्रेम केलं ना,
तर माणसं तुमच्यावर प्रेम करतील.
दुनिया तुमच्यावर प्रेम करेल तर तुमचं प्रेम तुम्हाला मिळणार.
हो,
दुनिया तुमच्यावर प्रेम करेल.
दुनिया दुनिया तुम्हाला
दुनिया तुमच्यावर.
आणि आणि कोणाचं प्रेम तुमच्या प्रेम करेल हे तुम्हाला नंतर कळेल.
भेटणार.
<laughs>
आपला ऋषी आहे ना, तो ट्रेडिंग करतो, मजबूत ट्रेडिंग.
स्ट्रग स्ट्रगल चालू आहे आता.
स्ट्रगल चालू आहे, अपडाऊन होत असतात. एक दिवशी तू नक्कीच सूरज चव्हाण सारखा बंगला बांधशील,
सबसे ऊंचे स्तर पे है वो.
त्याच्यापेक्षा भारी.
त्याच्यापेक्षा भारी तेच.
त्याच्यापेक्षा भारी तर Suraj Patil बांधणार आहे.
हा. <laughs>
आपण रेझॉर्ट बांधणार आहे डायरेक्ट रेझॉर्ट.
अच्छा रेझॉर्ट आला वीस आता.
आपण रेझॉर्ट बांधणार आहे.
हा कट कर.
जय जय रामकृष्ण हरी. हा, आत्ता आम्ही चाललो आहे Sangamner ला.
ऋषी, आपण कुठं चाललोय
एक गृहस्थ आहेत, आम्हाला त्यांना भेटायचं आहे, त्यांच्याशी थोड्या गप्पा मारायच्या आहेत. आणि त्यांच्याशी गप्पा मारताना जे काही आम्हाला ज्ञान किंवा जे काही भांडारा मिळणार आहे तो भांडारा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आमच्यासोबत आहेत रुपेश दादा अल्लाट आणि ते आम्हाला तिथे घेऊन चाललेत. त्या गृहस्थांकडे चाललो आहे, त्यांच्याबद्दल खूप काही ऐकलं आहे आणि अशा काही गोष्टी ऐकल्यात, असे काही अनुभव ऐकलेले आहेत. सो मी एवढ्या क्युरियासिटीने त्यांना भेटायला चाललो आहे की मलाही त्या गोष्टी अनुभवायला मिळाव्या, त्या गोष्टींचं काहीतरी माझ्या जीवनात सार्थक व्हावं आणि या सगळ्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो. माझा चॅनल आहे ऋषिवंश नावाचा, यूट्यूबला, इंस्टाग्राम पेज पण आहे ऋषिवंश नावाचं. तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सूरज पाटीलच्याही चॅनलला फॉलो करा. रामकृष्ण हरी.
हा आवाज ऐकू.
असले खतरनाक मराठी वर्ड फेकून आणत होता.
गाईज, आता आम्ही आलो आहोत Sangamner सिटीमध्ये. पाच मिनिटात आपण स्वामींच्या घरी पोहोचणार आहोत. थोडंसं हॉल्ट घेतलंय, परत थोडंसं खाऊन पिऊन, कारण की आता किती वेळ झाला, दोन तास झाले.
दोन तास झाले.
हां, म्हणजे दोन तास आधी आम्ही कॉफी पी प्यायलो होतो,
दादांची ड्रायव्हिंग एवढी भारी आहे ना, दोन तास क- कधी झाले काय झाले काय कळालंच नाही.
कळालंच नाही. आणि आता थोडंसं खाऊन पिऊन परत निघणार आहोत आम्ही, म्हणजे पाच मिनिटात तर पोहोचणार आहे.
आणि गाडीत चर्चा पण किती चांगली चालू होती, मस्त छान असं पूर्ण.
आमची मैफिल रंगली होती मित्रांनो, पण ती मैफिल ॲक्च्युली आध्यात्मिक मैफिल होती ती.
हम्म.
मित्रांनो, Sangamner मध्ये इथे खूप थंडी आहे आणि या थंडीच्या वातावरणात गरम कॉफी मिळाली तर तुम्हाला माहिती आहे, थंडी आणि गरम गोष्ट म्हणजे थंडी आणि कॉफी ह्याचं एक मेलच खूप चांगला आहे. ॲक्च्युली चहा नव्हता इथे, इथे फक्त कॉफी होती. सो आम्ही कॉफी घेतली पुन्हा एकदा आणि आता कॉफी, थोडासा वडापाव वगैरे खाऊन पुन्हा निघणार आहोत स्वामींच्या घरी. मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत स्वामींच्या घरी. हे तुम्हाला जे मागचं बिल्डिंग दिसते तुम्हाला, ते स्वामींची बिल्डिंग आहे आणि वरती त्यांचं ऑफिस आहे, म्हणजे त्यांचं धाम आहे, कार्यालय आहे त्यांचं. तर आता स्वामी बाहेर गेलेत, तर जेव्हा ते येतील तर आपण आल्यानंतर त्यांची भेट घेणार आहोत आणि थोडंसं त्यांच्यासोबत डिस्कशन करून त्यांच्या Podcast ला आपण सुरुवात करणार आहोत. आता आपण चाललो वरती त्यांच्या ऑफिसमध्ये.
दत्त महाराजांच्या पादुका आणि ती ध्वनी आहे. ओम ओम करतात तिथं, आहुत्या देतात नाही का.
स्वामीजी काय करतात? ओके, तर मित्रांनो, इथे स्वामी जे आपले Omkar swami आहेत ते इथे होम करतात आणि ही त्यांची होम करायची जागा आहे.
हे काय इथे आहुत्या.
हे बघा, स्वामींचं हे ऑफिस आहे गाईज. तर या ठिकाणी आपण वाव वाव वाव, मस्त, खूप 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 छान आहे. त्यांचं एक पोर्ट्रेट आहे. तू दिलेली पेंटिंग कुठे आहे? हा, पेंटिंग दिसतीये हीच ना?
ब्लड आर्ट, ब्लड आर्ट आहे.
हा, तर हे आपल्या ऋषीने स्वामींचं स्वामींसाठी ब्लड आर्ट म्हणून त्यांना एक गिफ्ट बोलता येईल ना.
गुरुपौर्णिमेला भेट दिली होती.
दश महाविद्यांचा पोर्ट्रेट ऑफिसमध्ये केलेला आहे आणि इथं शक्ती सेशन होतं नाही का?
या साईडला
हा हा इथेच या हॉलमध्ये कमीत कमी तीस तीस लोकांचं तरी होतं.
स्वामींची I D, Instagram I D खाली डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेल, तिकडे तुम्हाला बघायला भेटेल की कशा पद्धतीने स्वामी शक्ती सेशन करतात. आपल्याला पण ते अनुभवायला मिळणार आहे, तर तुम्ही पण एकदा येऊन अनुभवा आणि तुम्हाला कळेल की काय नाही आणि काय कसं असतं ते. गाईज, एक तुम्हाला गोष्ट शेअर करायची आहे. ॲक्च्युली जेव्हापासून मी इथं आलोय, म्हणजे I guess आपल्याला पाच मिनिटच झाले असतील येऊन इथे. पाच मिनिटं इथे आल्यापासून मला नुसतं पॉझिटिव्ह एनर्जी जाणवतीये आणि ऑफिस पण त्यांनी एवढं सुंदर ठेवलंय की शांत बसू वाटतंय, काहीच करू वाटत नाहीये. एकदा ते इथे आलो की आपण त्यांची भेट घेऊन आपल्या पुढच्या कामाला आपण सुरुवात करणार आहोत. आणि अजून एक गोष्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर जाऊन सबस्क्राईब करा आधी, कारण की काल मी पाहिलं सिक्स्टी वन पर्सेंट लोकांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये. काय करताय तुम्ही? म्हणजे काय करताय म्हणजे जाऊन सबस्क्राईब करा. गाईज, मला एक गोष्ट बोलायची आहे आता आणि कसं बोलू समजत नाही, बट स्वामींची भेट मी घेतली आणि ॲक्च्युली Podcast अजून शूट नाही झाला आहे, Podcast शूट व्हायला टाईम आहे, बट Podcast आधी थोडंसं आम्ही एकमेकांसोबत गप्पा मारल्या. ॲक्च्युली ऋषीला ऋषी ऋषी पवार जो माझा मित्र आहे, त्याच्या पॉड त्याच्या चॅनलसाठी आपण Podcast शूट करायला आलो आहे आणि मला माझ्या लाईफ रिलेटेड त्यांना गोष्टी करायच्या होत्या. सो त्या गोष्टी मी केल्या आणि त्यांनी अशा गोष्टी ज्या बोलल्या मला की
कामाख्या अजून कुठल्या याच्यावर म्हटलं होता?
ती गोष्ट माझ्या मनाला एवढी हिट झाली आहे,
सांगतील ते तुला डायरेक्ट दश दश
एवढं म्हणायचे
म्हणजे मी तुम्हाला अशा गोष्टी सांगू पण शकत नाही की त्यांनी मला अशा अशा गोष्टी सांगितल्या आणि
आपण नंतर ना परत पुढच्या वेळेस येऊ, मग त्यावेळेस करू, असं काहीतरी करता येईल.
त्या गोष्टी ऐकून मी एकदम
नाही आयडिया तुला पण तेच म्हणतो, जेवढं तुला घेता येईल तेवढं घे ना.
किती आता कामाख्या घेतो, दत्त महाराज घेतो आणि त्यांनाच विचारलं पाहिजे की इथलं असे तीन करू आपण.
मी अक्षरशः रडलो आहे मित्रांनो.
तीन म्हणजे तीन तासात आपले तीन होत जाणार ना.
ॲक्च्युली मला एक गोष्ट सांगायची नाही, बट
म्हणजे आता किती वाजलेत? नऊ, बारापर्यंत आपण
या गोष्टी जेव्हा हिट होतात ना तेव्हा तुमच्या मनातलं जे काही असेल ते सगळं खरं खरं निघतं आणि त्या सेम माझ्यासोबत झालं आहे.
थोडंसं आराम करून मग नेक्स्ट विजिटला ज्यावेळेस त्यावेळेस मग हे जे आहे ते करू. आणि एकाच वेळेस.
गाईज, आता Podcast चा सेटअप लागलेला इथे. मी पण आता झालोय फ्रेश, गंध वगैरे लावलाय. Podcast शूट करायच्या अगोदर आम्ही जेवण करणार आहोत आणि जेवण करून मग Podcast ला सुरुवात करणार आहोत. तुम्हाला मी बी टी एस दाखवणार आहे, कारण की पूर्ण Podcast जर तुम्हाला पाहायचा असेल तर ऋषिवंश या चॅनलवरती जाऊन तुम्हाला Podcast बघायला मिळेल. आमच्यामध्ये एक असा व्यक्ती आहे, त्याला कॉन्टेंट क्रिएशनमध्ये यायचं आहे आणि तो व्यक्ती तुम्हाला बघायचा आहे का?
माझं नाव अथर्व आहे. सुद्धा नाही सुद्धा पीक महाराष्ट्रीयन नाव आहे माझं.
अथर्व.
कुठला महाराष्ट्रीयन?
पिक.
एकदम प्रॉपर महाराष्ट्रीयन म्हणजे
बरं, तू इंजिनिअरिंग सोडू करून तू कॉन्टेंट क्रिएशन मध्ये काय यायचंय तुला?
मी आत म्हणजे काय तू तुला घशाला कोरड पडली यार, तू असं नको विचारून काही भाई.
अरे अरे भाई, ते
काय इंजिनिअरिंग चालू आहे माझं सध्या, बघू आता सर्वाईव्ह झालं तर definitely guys you will see me in few years, you know, if I survive engineering.
प्रश्न करू. He didn't survive. He didn't survive.
You definitely see him in corporate मजदुरी.
Then how will you? Then how will you? Guys, आता जेवण करून झालंय आणि आता इन the end तुम्हाला माहिती आहे मला लस्सी खूप आवडते आणि लास्टला मी लस्सी घेतो.
क्लिअर होती ना स्किन?
लस्सी पिऊन आम्ही निघणार आहोत आणि Podcast ला सुरुवात करणार आहोत. डायरेक्ट भेटूयात पुढच्या क्लिपमध्ये.
आधी म्हणजे Shripadshrivallabha दिगंबर असं जन्मले, तर त्याच्यानंतर
आता मी एक छोटासा बाईट दिला आणि ती बाईटचा रेकॉर्डिंग मी आपल्या कॅमेऱ्यामध्ये पाहिलं इथं.
बघा बघा.
हे बघा, आता इथं असा फोकस होत नाही ॲक्च्युली, बट या बाईटमध्ये मी एवढा हँडसम दिसतोय ना, एवढा हँडसम दिसतोय ना, सांग जरा.
भाई तू पैदाच हँडसम झालाय.
मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे साडेतीन. स्वामींचं एक फोटो सेशन चाललं आहे. ॲक्च्युली Podcast चा पहिला पार्ट शूट झालेला आहे आणि Podcast चा पहिला पार्ट ऑब्व्हियसली तुम्हाला ऋषीच्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि सेकंड पार्ट आपण कधी शूट करणार आहोत अजून काय फिक्स नाही आहे, लवकरच म्हणजे लवकरच.
लवकरच.
सो एकदा पार्ट वन अपलोड झाला की पार्ट टू अपलोड होणार आहे. आता आम्ही झोपणार आहे, that's it, जास्त काय नाही, डायरेक्ट झोपणार, झोपणार. चलो बाय, उद्या सकाळी भेटूयात.
गाईज, आता स्वामींची आरती झालेली आहे आणि आरती जेव्हा ते आरती करत होते तर वातावरण एकदम प्रसन्न झालं होतं. ह्याचा पण फर्स्ट एक्सपिरियन्स होता, तर तुम्ही ह्याला पण विचारू शकता. माझा फर्स्ट एक्सपिरियन्स होता, ऋषीचा फर्स्ट एक्सपिरियन्स होता. तर कसं वाटलं?
रामकृष्ण हरी सर. खूप छान.
एका शब्दात काय बोलशील?
Positive aura.
म्हणजे एवढं सकारात्मक ऑरा होता ना त्यांचा, म्हणजे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे, बट म्हणजे पूर्णपणे मी दाखवू शकत नाही.
किती करायचे होते? हो चालेल, लगेच.
मी काही काही क्लिप्स दाखवलेत, बट त्या क्लिप्स बघून तुम्हाला कळलं असेल. तर ह्यांचा जे भक्त परिवार आहे तुम्ही मागं बघू शकता, म्हणजे यांचा ऑरा एवढा पॉझिटिव्ह आहे की लांबून लांबून त्यांना लोक भेटायला येतात, त्यांचं दर्शन घ्यायला येतात, आरती अटेंड करायला येतात. म्हणजे इकडे प्रश्न उत्तरसुद्धा केले जातात. म्हणजे तुमच्या लाईफमध्ये जे अडचणी असतात तर त्याला ते मार्गदर्शन करतात, म्हणजे त्याच्यासाठी ते मार्गदर्शन करतात. आणि त्याच्यातला एक व्यक्ती मी आहे. आज मी त्यांच्यासोबत माझ्या आयुष्याबद्दल मी मार्गदर्शन करणार आहे. तुम्हाला मी ते व्हिडिओमध्ये दाखवू नाही शकत, बट त्यांचा एक्सपिरियन्स मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. काही काही लोकं असे असतात की त्यांना यायला जमत नाही, नाहीतर काही लोकं काइंड ऑफ अपंग पण असू शकतात काही काही लोकं, नाहीतर काही लोकांना खूप बिझी असतात. तर त्यांच्यासाठी स्वामींचा जो इंस्टाग्राम अकाउंट आहे ऑफिशियल, तर त्याच्यावरती पण स्वामींचं जे त्यांच्यासोबत जे काय बोलतात कार्यकर्ते आहेत त्यांचे, ते त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती लाईव्ह जातात.
अरे घे ना तुला.
म्हणजे तुम्ही लाईव्ह पण त्यांच्या आरतीचं दर्शन घेऊ शकता, म्हणजे अटेंड करू शकता. आरती कशी वाटली?
आरती पण झाली, आरती पण छान होती.
हम्म.
चांगलं वाटतं आरतीला, आरतीला वाटतं प्रसन्न वाटतं, नामस्मरण होतं.
हम्म.
सामूहिक आरतीमध्ये खूप वेगळा पर्व अनुभव आहे आणि सामूहिक आरती अटेंड करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण ही आरती एकट्यानं करणं वेगळं आणि सगळ्यांबरोबर करणं वेगळं असतं.
अनुभव.
सगळ्याबरोबर केलेलं असतं ना तर सगळ्यांचं पुण्य एक एकत्र येत असतं. एक जर पाठ एक एक माळ केली तर फक्त एकटीची माळ होती, त्यात जर शंभर लोकांनी मिळून जर माळ केली तर शंभर माळीचं पुण्य आपल्याला भेटतं. म्हणून सामूहिक आरती अटेंड करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही मी आलेले आहे, तुम्ही पण या आणि अनुभव घ्या. श्री स्वामी. तुम्ही इथं प्रत्येक गुरुवारी आरतीला या, आरतीला येऊन अनुभव घ्या. आणि तुमच्या आयुष्यामध्ये काही अडअडचणी असतात, काही प्रश्न असतात आणि सुटता सुटत नाहीत. इतर वेळेस जायचं, ह्याच्याकडे जायचं, त्याच्याकडे जायचं, खूप सारे पैसे मागतात, फी पण त्या मागतात, एवढे पैसे भरा, तेवढे पैसे देतात, मग तुम्हाला हा म्हणे देऊ, तो म्हणे देऊ. पण स्वामींच्या इथं आल्यानंतर तुमच्याकडून प्रश्न उत्तर केले जातात, तुमचे प्रश्न उत्तर केले जातात, पण त्यांच्या तुम्हाला एक रुपयेसुद्धा घेतला जात नाही. आणि हा अनुभव माझा आहे, तुम्ही या आणि अनुभव घ्या. श्री स्वामी.
स्वामींकडे आम्ही गेलो होतो, म्हणजे त्यांच्यासोबत आम्ही प्रश्न उत्तर केले काही, आणि त्यांच्यासोबत बोलून मला ॲक्च्युली खूप प्रसन्न फील होतंय. आणि प्रश्नोत्तर झाल्यानंतर एक माझ्या बॉडीमध्ये नाही तर माझ्या लाईफमध्ये होपफुली बोलण्यापेक्षा नक्कीच माझ्या लाईफमध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी एंटर करणार आहे. आणि माझी मम्मी देखील होती, तर आम्ही दोघं तिकडे बसलो होतो. त्यांच्या त्यांच्यासोबत जे पण आम्ही प्रश्न उत्तर केले मी तुम्हाला ते सांगू शकत नाही ऑब्व्हियसली, बट जे काय होतं ते खूप पॉझिटिव्ह होतं. आणि नेक्स्ट गुरुवारी मी नक्की परत येणार आहे इकडे त्यांचा त्यांचे दर्शन घ्यायला. आणि स्वामींनी त्यांच्या भक्तांसाठी त्यांच्या स्वतःच्या हाताने हा प्रसाद बनवला होता.
हे दादा,
तर आम्ही हा प्रसादचा आस्वाद घेऊन निघणार आहोत पुण्याच्या दिशेने.
तुझा आणि यांचा कॉन्टॅक्ट कधी झाला होता?
पुण्याच्या दिशेने आम्ही निघणार आहोत.
कोणाचं?
पाच मिनिटात पुण्यात पोहोचतील.
स्वामींचं.
पाच मिनिटात. किती मिनिटात?
माय भाऊ आहेत ते.
पाच मिनिटात. तर मित्रांनो, हा होता माझा एक छोटासा मोठासा Vlog जिथे मी Sangamner ला येऊन स्वामींचे दर्शन घेतले. आणि आता म्हणजे येताना तुम्हाला माहिती आहे की आम्ही पाच जण होतो. सो आता जाताना घरी जाताना माझी आई आहे सोबत. सो आम्ही सहा जण आता चाललो आहेत पुण्याला, म्हणजे घरी चाललो आहे. एक गोष्ट तुम्हाला सांगायची की तुम्ही पण हा अनुभव एकदा घेऊन बघा. जेव्हा मी स्वामींसोबत प्रश्न उत्तर केले तर जसं त्यांनी मला त्या गोष्टींचं मार्गदर्शन केलं, तर मला असं वाटतंय की त्या गोष्टीचं मार्गदर्शन मला कुणीच दिलं नसतं. सो माझ्या जीवनातले ना आता माझ्या लाईफमधले जे पण अडीअडचणी असतील त्या अडीअडचणांना त्यांनी एक मार्ग दिला आहे. सो आता मी ते करून बघणार आहे माझ्या रिअल म्हणजे माझ्या लाईफमध्ये मी ते त्या गोष्टी इम्प्लिमेंट करून बघणार आहे. आणि तुम्ही पण नक्कीच एकदा तो अनुभव घ्या. Sangamner ला या, Omkar swami धाम या ठिकाणी या आणि तुम्ही एक्सपिरियन्स घेऊ शकता. सो हा Vlog एवढाच होता. जर तुम्हाला हा Vlog आवडला असेल नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि thank you एवढंपर्यंत तुम्ही Vlog बघितला आहे. आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की इथून पुढं मी पण असेच चांगले चांगले व्लॉग्स घेऊन येणार आहे. जसे मी तुम्हाला पण माहिती की मी आता रेग्युलर आहे, रेग्युलर व्लॉग्स टाकतोय. सो तुमचं प्रेम द्या एवढंच बोलेल. आणि that's it, thank you.